Bharat Bright Brilliance Infotech व केंद्र शासन यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. नागरिकांचा मोफत आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. शेकडो नागरिकांनी केली तपासणी. जामखेड प्रतिनिधी. मोफत आरोग्य तपासणी शिबिर रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अगदी ठीक सकाळी अकरा वाजता सुरू होऊन सायंकाळी चार वाजता संपन्न झाले. शहरातील नागरिकांना आजाराची वाढती तक्रार, हृदयविकार, हाडांचे विकार, बाल आरोग्य या सर्व बाबींवर मोफत तपासणी आणि मार्गदर्शन मिळावे हा या शिबिरामागचा मुख्य उद्देश होता. यावेळी तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर अर्जुन शेळके, हाडांचे तज्ज्ञ डॉक्टर अक्षय कात्रजकर, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विकास शिंदे, बालरोग तज्ज्ञ या तिन्ही तज्ज्ञ डॉक्टरांनी नागरिकांना त्यांच्या आरोग्याविषयी सविस्तर मार्गदर्शन करून हृदयाचे आजार, सांधे व हाडांचे विकार, मुलांच्या वाढीतील समस्या तसेच इतर आरोग्याशी संबंधित तक्रारींवर प्रत्यक्ष भेट घेऊन मोफत निदान करण्यात येणार आहे, अशी माहिती दिली. शिबिराचे आयोजन जामखेड महाविद्यालय, जामखेड येथे करण्यात आले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी सभापती सभत कार्ले उपस्थित होते. उपसभापती नंदकुमार गोरे, संचालक राहुल बेदमुथा, युवा उद्योजक हवा सरनोबात, पांडुराजे भोसले, युवा उद्योजक अभिलाष टेकाळे सह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी शरद कार्ले, मार्केट कमिटी सभापती. भारत ब्रँड कंपनीमार्फत मोफत आरोग्य तपासणी शिबिर जामखेड आणि जामखेड परिसरामध्ये सर्वसामान्य लोकांना मोफत सेवा करून दिली. त्यानिमित्तानं या कंपनीचे म्हणावा तेवढं अभिनंदन कमीच आहे. खऱ्या अर्थानं ही सामाजिक कार्य खूप बऱ्याच दिवसापासून या संस्थेमार्फत केलं जात आहे. त्याच्यामुळं इथून पुढच्या काळात देखील सामाजिक उपक्रमामध्ये ह्या भारत ब्रँड कंपनी जी आहे ती सर्वसामान्यांचा आधार म्हणून या समाजामध्ये काम करीत आहे. मध्यंतरी काळामध्ये देखील मोदी साहेबांचं लाईव्ह प्रक्षेपण या कंपनीमार्फत देखील या जामखेड शहरामध्ये स्क्रीन लावून या कंपनीमार्फत दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या कुठल्याही हिताचं काम असो व सार्वजनिक कुठलंही काम असो, ह्या भारत ब्रँड कंपनीमार्फत सामाजिक काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. इथून पाड पुढच्या काळात देखील या कंपनीला मी जामखेड मार्केट कमिटीच्या वतीनं व जामखेड तालुक्यातील शेतकऱ्या जनतेच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज दिनांक सोळा रविवार रोजी जामखेड शहरातील महाविद्यालयाच्या पटांगणामध्ये शासन आणि भारत कंपनी यांच्या मार्फत या ठिकाणी गोरगरिबांसाठी मोफत असं आरोग्य शिबिर या ठिकाणी भरविण्यात आलेलं आहे. त्यांचं श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आम्ही स्वागत करतो. अशीच सेवा त्यांच्या हातून घडत राहू.
Bharat Bright Brilliance Infotech आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर जामखेड इथं आयोजित केले आहे. तरी पण सर्व ग्रामस्थांनी स्वतःच्या आरोग्याची टेस्ट केली आहे. सगळ्यांना दिलासादायक असं ही शिबिर ठेवलं आहे. मी बी स्वतः टेस्ट केली आहे आणि हे कार्यक्रम ठेवल्यामुळं सगळ्यांचं म्हणजे त आरोग्याची तपासणी ही व्यवस्थित केली आहे आणि ही ते इन भारत ब्रिलियन्स इन्फोटेकचे आपण सगळ्यांनी ग्रामस्थ म्हणून आभार मानतो.